गोटू झाला, गोटू गोटू गोटू. आहा, कट मारला बाबूचा, बाबू कट मारला, छान छान.
आजचा मस्त बेत आहे मसाला भेंडी करायची. तर मसाला भेंडीसाठी ही आपल्याला अशी भेंडी लागते छोटी. तर आता याला मी कट करून घेते आणि मग भेंडी करूयात. चला. तर इथे आता कढई ठेवून घेते आणि कढई तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि यानंतर आपल्याला महत्त्वाचं टाकायचं आहे ते जिरं, आणि जिरं भरपूर टाकायचं आहे. आणि चांगला तडतड बघा किती छान आवाज येतो. तर असं तडतडून द्यायचं आहे, चांगलं जिरं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि मग याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकायची आहे. आणि मग ही जी भेंडी आपण चिरून घेतलेली ती भेंडी सगळी टाकून घ्यायची आणि लागलीच त्याच्यावर ना मीठ टाकून घ्यायचं. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. तर बघा इथे मी मीठ ॲड करून घेते आणि मीठ इथे टाकल्यानंतर हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पूर्ण सगळं हलवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हळद, मीठ, जिरं पूर्ण लागलं पाहिजे भेंडीला. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक चार ते पाच मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर चला चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि आता बघूयात. तर भेंडी बघा किती छान वाफरली गेली आहे. आणि आपण आता चेक करून घेऊयात भेंडी नक्की वाफरली का. तर बघा इथे भेंडी छान वाफरलेली आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करायचं आहे. ते म्हणजे की इथे माझ्याकडून चूक झाली, मी आधी चटणी टाकली, पण आधी चटणी टाकू नका. आधी जो लसूण खोबरं जे आहे तर ते टाकून घ्या, ते बारीक केलेलं आहे. इथे मी आधी चटणी टाकलेली आहे, तर तुम्ही आधी लसूण खोबरं टाकून घ्या. लसूण खोबरं टाकून घेतल्यानंतर छान हलवून घ्यायचं आहे आणि ते चांगलं परतून घ्यायचं आणि मग आपल्याला चटणी टाकायची. मीठ आपण आधी टाकलेलंच आहे. तर इथे बघा आता हे मी पूर्ण एकत्र टाकलेलं आहे आणि हेही पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे म्हणजे सगळीकडे लागतं. आणि मग परत याच्यावर एकच मिनटं, एक साधारण एक दीड मिनटं फक्त झाकण ठेवायचं आणि नंतर बघा भेंडी आपली तयार आहे. याला काही जास्त साहित्य लागत नाही. मुळात माझ्या ज्या रेसिपीज असतात ना त्याच्यामध्ये म्हणजे साहित्य जास्त लागतच नाही, थोडक्यातच म्हणजे असतं, पण खूप सुंदर असं टेस्ट आणि खूप भारी असतं आणि खरंच खूप छान लागतं. तर यानंतर आपल्या याच्यामध्ये ना जो जाडा जाडा शेंगदाण्याचा कूट असतो तो थोडासा टाकायचा आहे, अगदी थोडासा. खूप छान लागतं खाताना आणि एक वेगळीच टेस्ट येऊन जाते. हे सगळ्यात शेवटी टाकायचं आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि नंतर पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही आपली मसाला भेंडी इथे तयार आहे. तर मी या पद्धतीने करते, तुम्ही कुठल्या पद्धतीने करता मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
आणि जर कधी केली नसेल तर नक्कीच अशीही ट्राय करून बघा. तर बघा ही सुंदर अशी ही मसाला भेंडी. भेंडीचे चार काप केल्यामुळे मसाला पूर्ण सगळा भेंडीला लागतो आणि मीठ आणि जिऱ्यामध्ये आधी वाफलून घेतल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते आणि सुंदर अशी ही भेंडी आपली इथे तयार आहे आणि किती छान दिसते बघा. दिसायला छान आहे म्हटल्यावर खायला तर टेस्ट कसली भारी असेल. काय मग मंडळी, केले का कधी अशी मसाला भेंडी? नाही ना? मग नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर होते आणि टेस्टला तर काय बोलाल, आ हा हा. आणि इथे तुम्ही बघू शकता मसाला जो आहे ना तो मसालासुद्धा पूर्ण सगळ्या भेंडीला लागलेला आहे याचे चार काप केल्यामुळे आणि खूप सुंदर होते. आता घरातलं आवरलं, थोडंसं वरच्या घरी आले, शिवाज्ञाचे केस कट करायचे आहेत त्यासाठी.
शांताई. पिल्लू कुठं आहे? पिल्लू पिल्लू
घेऊन आली.
हम्म. बाबू हो काय पोया का ती पोया पोया. हे काय करायचे, हे काय करायचे आज पिल्लूचे काय करायचे?
झोपा तुम्ही.
हो केस कापायचे.
खाल्लं का?
हो भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी आली. पडली पडली भाजी. अरे नीट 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 नीट. भाजी घ्या भाजी. कुठे आहे भाजी? भाजी कुठे शिवाज्ञा? पडली.
नाकता नाव ती पण.
भाजी घ्या, भाजी घ्या भाजी. अय भाजी घ्या, पडली भाजी. भाजी घ्या भाजी,
सुभाष तोंड कशी माझं बाबू करतो, कसा करतो?
पडली. हा तू कर तू कर तू कर भाजी घ्या, तू कर भाजी घ्या. डोक्यावर ठेव, डोक्यावर ठेव, डोक्यावर ठेव, डोक्यावर डोक्यावर डोक्यावर.
आह, नंदू दिदी आली.
मी ठेवू. बर भाजी घ्या, हा भाजी घ्या भाजी.
ए नंदे, सकाळी का नाही आली?
ऊ.
बस इथं.
हा हा आजी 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 हा आजी.
हा हा भाजी घ्या भाजी.
तिकडे बघ की, तिकडे बघ की, हा तोंड बघ तोंड.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
ऊ.
जायचं मुंबईला तुला? हे विचारात पडली. बाबू सांग, जायचं तुला? जायचं नाही?
ते हस.
नाही म्हण, नाही नाही म्हण.
सीमा, त्याच्यात बघून
न न न न न न दिसते ना ती. हा ढिंके चिका ढिंके चिका ढिंके चिका, आहा ढिंके चिका, गाडी डोलते.
कसं वाटलं ना ती बसायला लागल्यावर, चालायला लागल्यावर, बोलायला लागल्यावर?
बसवायला आता कोकाल टाकीला बोलायला
हॅलो हॅलो.
हम्म, ओ बाबू शिवाज्ञा
ते ऐकलंच नाही का असं करणार.
ती ह्याच्यातच कशी बघते तू?
कच बचलंय, कच कच. उ उ उ. <laughs> मुंबईला जायचं तुला?
मायाची पेक्षा गोर दिसते ती.
जायचं मुंबईला? हा.
ती माय पोरग दिसते.
मग पाहिजेच की ना ते म्हटल्यावर. उ, उ.
खरंय, ते मी होकार दिलाय.
बाबू मुंबईला जायचं तुला? जायचं मुंबईला? जायचं? नो नो म्हण, no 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 no. तू म्हण की नो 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 नो. काहीच नाही.
कसं काय मायाला भेटला लावायला.
हे धिंगा टिकाले धिंगा टिकाले.
ते म्हणत असं काय घ्यायचं.
कसली शांत बसली बघा, नाहीतर लहान मुलं किती रडतात आणि हिचं काहीच नाही आहे. मी एवढी मशीन फिरवते तरीसुद्धा हू की चू नाही आहे, एकदम म्हणजे एकदम शांत बसले. मस्त केस कट करून दिलेत.
आहा. बाबू गोटू झाला, गोटू गोटू गोटू. आहा, कट मारला बाबूचा. बाबू कट मारला, छान छान. ऊ ऊ ऊ. <laughs> कसं दिसते छान छान. आता आता <laughs> बाय बाय बेबी.
ती एक चिमट त्याच्यापाशीच येतो.
कुठे का बेबी? बेबी कशी करते? ओ ओ कशी करते बेबी? कशी? ओ ओ. <laughs> हे बेबी कशा कट मारला बेबीच्या. अरे वा वा वा. उ उ उ उ उ उ उ उ. हा. <laughs> खुश झालं, खुश झालं, खुश झालं. अरे वा वा, छान छान करते. सगळ्यांचे आयब्रोज केले, सगळ्यांचे केस कट केले, पिल्लूचे केस कट केले आणि मी अजून अशीच बसलेली आहे. बारा वाजून गेले तरी सुद्धा अजून आंघोळीचा पत्ता नाहीये माझ्या. हे बघा, या मॅडम तयार झाल्यात.
ती म्हणते बारा पाच वाजतील मग लग्नाला जेवाय
संध्याकाळी आज इथे धनंजय पिसाळांच्या मुलीचं लग्न आहे आणि सगळे पुढारी लोक येणार आहेत, नेते मंडळी येणार आहेत, अजितदादा येणार आहेत, शरद पवारजी येणार आहेत, आ?
आहे का? जायचंय आपल्याला. आम्ही बी सुरभीत आहे. सुरभीत आहे.
<laughs> एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत, सगळेजण येणार आहेत. पलीकडेच आहे लग्न, आरती भारती म्हणजे जे धनंजय पिसाळ आहेत त्यांचंच आहे हॉल आणि तिथेच आहे लग्न, तर तिथेच सगळे येणार आहेत. आणि मुलींचं चाललंय, म्हणजे पत्रिका आहे आणि जेवायला जायचंय. <laughs> जाणार आहे ना? नाही जाणार?
तर मी काही जाणार नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ काही पाहायला मिळणार नाही आहे <laughs> कोण कोण येणार आहे ते. पण आपल्याला असं कळेलच कोण कोण आलं होतं ते, कारण म्हणजे पूर्ण गावालाच पत्रिका आहे. अनवडीतलं म्हणजे लग्न आहे आणि अनवडी पलीकडच्या साईडला रोडच्या आणि अलीकडच्या साईडला आमचं धोम पुनर्वसन आहे, त्याच्यामुळे आणि पाहुणेच आहेत. पण मी काय जाणार नाही आहे, मुली जातील. <laughs> मग बघूयात आपण काय काय मेनू आहे ते, <laughs> कळेलच आपल्याला लवकर. चला बाय बाय. बाबू हाव बेक्या कुठं बसलायस? ब्लॅकी ए ब्लॅक्या काय चला खाऊ खायला. राणा राणा काय रे, काय झालं? कुठे गेलेला बाळा तू? कुठे गेलेला तू? घरात का नाही थांबत रे? मारामारी करून येतोस ना राणा?
आता कसं काय बोलू राणी?
आपला ब्लॅकी कुठे गेला? ब्लॅकी कुठे रे ब्लॅकी? रुसला बाई रुसला, जाते बाबा मी. राणा खाऊ पाहिजे तुला? खाऊ खाऊ पाहिजे? कान बघ कसा हलवतोय राणा.
डबल डबल का लिहितीस म्हणते?
माझं नाही हे, हे माझं आहे.
मग अक्षर सेमच आहे.
कुठलं नाही रे.
बघा.
झोपला. तर संध्याकाळी मी छान असं इथे मिसळपावचा बेत केलेला होता, कारण मुलांची फरमाईश होती की मिसळपाव बनव, म्हणून मग आता इथे मी जेवायला वाढते आणि इथे मिसळपाव आता सगळ्यांना देते. तर इथे बघू शकता तरीदार रस्सा, आणि घरात सगळे जरा झणझणीतच पाहिजे म्हणतात, त्याच्यामुळे छान असा हा झणझणीतच बनवलेला आहे. आता टेस्टला कसा झाला आहे पाहायचंच आहे. तर इथे बघा आता पाव पण दिलेला आहे आणि त्याचसोबत इथे बघू शकता फरसाण आणि मग छान असा त्याच्यावर कांदा, कोथिंबीर आणि लिंबू आणि चमचा द्यायचा राहिला तर चमचाही देते. आणि मग आता सुरुवात करतोय मिसळपावला. तर या मंडळी सर्वांनी मिसळपाव खायला. मिसळपावचा व्हिडिओ मला बनवता नाही आला कारण खूप गडबड झाली आणि त्यामध्ये मी विसरूनच गेले. मंडळी छान असं जेवण झालेलं आहे आणि मस्त हवेशीर बसलेली आहे जरा वेळ, आणि नंतर मग बघूया शिवाज्ञाकडे जाईन न जाईन. पण हा व्हिडिओ आजचा मी इथेच थांबवते. आणि आजचा छानसा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आजची मसाला भेंडीची रेसिपी आणि मिसळपाव तेही कसं वाटलं, रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास नक्कीच बनवून बघा. आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा. आज इथे माझ्यासोबत आहे ना राणा बसलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथे राणा बसलेला आहे. राणा आता जरा जरा थांबतोय, घरात येतोय, जरा बसतोय तरी. आणि हा घरात असला की ब्लॅकी बाहेर असतो, दोघांचं चालू असतं, पण म्हणजे राहतात व्यवस्थित. दोघं जर एकत्र असले की भांडणं करतात. तर चला भेटूयात आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.